Wada chirebandi या सिरीजमधला आपण एकवीसवा वाडा पाहतोय आणि ही वाडा फार वेगळ्या पद्धतीचं बांधकाम आहे याचा. याला खोपडी माडी पद्धतीचा वाडा म्हणतात. आता हे जी बरीचशी फड पडझड झालेली आहे, परंतु याचं जे वास्तुकला आहे ती फार वेगळी आहे. बरीचशी पडझड झालेली आहे, परंतु जी वास्तू शिल्लक आहे त्याच्यावरून वाड्याचा आपल्याला आकार लक्षात घेता येईल. तर हा वाडा झोपडी टाईपचा आहे, तर तो कसा होता तो आपण मधून पाहू. तर हे त्याचा मुख्य दरवाजा आहे. तुमचा परिचय द्या आधी.
माझं नाव गणेश रावसाहेब बाहेकर.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा चौऱ्याहत्तर तेरा तेहतीस.
साधारणतः या वाड्याचं वय काय असेल? बरंचसं पडझड झाली, परंतु काय वय असेल याचं?
याचं दीडशे प्लस वय आहे. दीडशे वर्ष.
दीडशे प्लस.
हो.
आता यामध्ये बरेचसे तुम्ही मॉडिफिकेशन केले आहेत, पडझड झालेले.
हो.
तर मूळ हा वाडा कसा होता?
मूळ हा वाडा दोन्ही साईडनं असे खोपड्या माड्या होत्या दोन्ही साईडनं. मधामध्ये रेल्वेसारखा नुसता चौक होता एक, आणि दोन्ही साईडनं पण खाली घरं होते, वरती माड्या होत्या.
हां, माड्या होत्या.
हो.
आणि खोरे चौक आता हे तुम्ही भर भरलंय का हे?
आता भरलाय पूर्ण चौक.
हां,
हा चौक जवळपास तीन फूट खाली होता, तीन फूट.
बर. आणि कुणी बांधलेला हा?
हा वाडा बांधलेला आहे आमच्या पंजोबानी, गंगारामजी आसराजी पाटील, नागोराव बाहेकर.
काय नाव? बर. दोघं जण होते का?
नाही, एकच होते आसराजी, त्यांच्या वडिलाचं नाव नागोराव आसराजी पाटील.
बर बर. आणि त्यावेळेस जमीन किती होती त्यांना?
त्यावेळेस पाचशे एकर जमीन, पाचशे एकर जमीन.
हां, बर. आणि मग आता त्यांना मुलं किती होते?
मग त्याच्यातून डिवाइड झाली चार जणायला सव्वा सव्वाशे एकर.
हां हां
मग त्याच्यानंतर काही काहीला तीन तीन मुलं, त्याला एक एक दोन दोन मुलं असे.
हां,
मग आणि इथं आता फक्त एकच जण राहते, बाकी सगळे आपण आपले सगळ्यांनी वाडे बांधले, काही बाहेरगावी राहायला गेले.
बर. मग आता हे येथे एक जणच राहते.
हो.
तर आता तुम्हाला <clears throat> हा जो वाडा आहे, जर थोडं हे जर वास्तुकला वेगळी आहे, झोपडी टाईप ना, झोपडी खोप खोपडी टाईप माडी ही.
हो, खोपडी खोपडी
तर आता तुम्हाला दाखवतो मी कॅमेऱ्यातून.
आपली खोपडी
एक बाजू फक्त याची सध्या शिल्लक आहे. ही बाजू जी आहे ती आता फक्त शिल्लक आहे. त्याची पण पडझड मोठ्या प्रमाणात झाली, तिथं कोणी राहत नाही. आणि त्याच्या समोरची जी बाजू आहे तिथं लोकांनी आता ती माडी पा पाडून नवीन प्रकारचं बांधकाम केलेलं आहे. हे पहा तुम्ही. आपल्याला जो समोर दिसतोय तो जिना आहे दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी. आणि हा जिना चढला की आपल्याला दुसरा मजला पाहता येईल. दुसऱ्या मजल्याची पण पडझड झालेली आहे. तरी आपण पाहू या दुसऱ्या मजल्याचं बांधकाम आणि तिथलं वास्तुशास्त्र कसं आहे ते. आता या दुसऱ्या माळ्यावर पण कोणी राहत नाही आणि वास्तूमध्ये कोणी राहिलं नाही की त्याची पडझड होत असते. तरी पण आपण पाहू शकता ते लाकडावर अत्यंत कलाकुसर करून या वाड्याची निर्मिती झालेली आहे.
आणखी आता तुम्ही जर शेवटला गेले ह्याच्या तर तुम्हाला दिसेल आणखी तिकडला म्हणजे जुनं जे स्ट्रक्चर होतं ते आणखी तसंच आहे बघा. हे जुनं स्ट्रक्चर समोर पाहताय तुम्ही, जुनं स्ट्रक्चर मी झूम करतो. असं दोन्ही बाजूनी असं त्यांची ही खोपडी टाईप माडी होती. आता हे जुनं बा हे आहे बांधकाम, दोन मजली बा वाडा आहे हा. आता आपण एक ह्यातली रूम उघडून पाहू. हे रूम उघडल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की त्या प्र त्यावेळेचं वास्तुशास्त्र कसं होतं किंवा बांधकाम कसं होतं. एकदम मजबूत असं बांधकाम आहे. दीडशे वर्षापूर्वीचा हा वाडा आहे. तुम्ही पहा, मातीचं आणि विटाचं बांधकाम आहे. हे रूम्स आहेत. आता इथं त्यांनी स्टोरेज केलेलं आहे. ही फडतळं पण तुम्हाला समोर दिसत आहेत. वरी लाकडी माळवद आहे आणि हे जुनं शेतीचं साहित्य आहे, दोरकांड वगैरे. हे पूर्ण रूम आहे. ही पूर्वीची ओसरी असेल हा भाग आणि ही रूम असणार आहे ही पूर्वीची. आणि ही दगडी भिंत आहे चारी बाजूनी, साधारणतः चार ते पाच फुटाची भिंत आहे ती रुंदीला. आणि तुम्हाला दाखवतो मी की जुनं चाळं पेरणीच्या वेळेस आपल्याला वापरायची, ती बैलाच्या साह्याने आपली पेरणी व्हायची ना, पाभार असायची, ती चाळ आहे. हे हे पूर्ण रूम आहे. हे मधलं बांधकाम मातीचं आणि विटाचं आहे आणि चारी बाजूनी दगडी बांधकामाच्या भिंती आहेत. ही लाकडी चौकट पण एकदम कोरीव अशी आहे. आणि हा त्यावेळेसच बांधलेला पाण्याचा हौद आहे हा. आणखी म्हणजे त्याला डास होतात म्हणून तरी पाणी साठवत नाही कोणी, परंतु आणखी त्याला लिकेज नाही. पूर्ण असा मजबूत असा हा हौद आहे. आणि इथं त्यांची न्हाणीघर होत आहे, पडलं हे ही न्हाणीघर आहे. आणि एक आणखी मी तुम्हाला जुन्या टाईपचेच एक रूम शिल्लक आहे ती दाखवतो. तर ही जोतं जुनंच आहे. आता हे खालचं जे आहे प्लास्टर केलेलं सिमेंटचं ते भरून घेतलेलं आहे. तर हे असाच एक रेल्वेच्या डब्यासारखा वाडा आहे हा. हे जुनंच बांधकाम आहे. हे उघडता येते का?
नाही.
हां हां तर ही इथं एक रूम दिसते, बंद आहे रूम सध्या ही.
नाही, हे नाही उघडता येणार.
तुम्ही पाहू शकता, ही ही जुनीच रूम आहे आणि या बाजूची रूम मात्र आणखी वापरात आहे. चला इधर आओ.
काय नाही
हं? ही जुनी टाईपची रूम आहे. हे समोरचं काय आहे बघा, सांगा
ही जुनी नाली,
हे ना
ते.
बाथरूम,
बाजूला हवं
त्या त्या जाऊ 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 सांगा.
हे बाथरूम आहे, हे बाथरूम आणि हा हौद आहे.
कुठे
पाणी आहे अजून चालू आहे.
हे आता सध्या चालू आहे.
पाणी आहे ह्याच्यामध्ये?
हो,
पाणी आहे.
बॅटरी लाव रे, बॅटरी लाव.
भेट
सध्या पाणी आहे ह्याच्यामध्ये.
हम्म लिकेज होत नाही.
हां, आणखी लिकेज नाही याला होत.
नाही नाही,
बघा, दीडशे वर्षाचा हौद आहे हा.
माती तरी बांधले.
हां, आणि हे पाहत आहे माती आणि विटामध्ये बांधलेला आहे फक्त हा, तरी लिकेज नाही.
मातीत आणि विटात.
आता ही पड झाल्यामुळे तुम्हाला विटा दिसत आहेत ह्या. आणि ही
नाही
हे चौरंग दगडी
आणि ही
आंघोळीचं दगडी
आंघोळीला
नाणी घर आहे. आणि पूर्वी चौरंग असायचा घडीव लाकडाचा, दगडाचा, घडीव दगडाचा.
दगड.
हा बघा किती मोठा चौरंग आहे. एक मिनिट. हे ही एक रूम आहे, हे म्हणजे ओसरी टाईप जागा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या खोल्या आहेत ह्या. दाखव रे, जावा तुम्ही सांगा सांगा.
इकडे हे हे खोल्या होत्या पहिले जुन्या बेडरूम, बेडरूम होत्या.
हां, बेडरूम दाखवा, जावा मध्ये जावा.
हा,
हा पहा, या जुन्या चुलीत का ह्या?
आता आता यूज नाही. हा, हे जुन्या चुली,
नाही चूल आहे.
हां, चुलीत आहे.
चुली ते. हम्म. हम्म.
ही जुनी पेटी
हम्म.
लाक
सामान
कयाची पेटी होय?
हे सामान ठेवले आहे नवीन याच्यामध्ये खेळेन ते ठेवलं.
बर, हां हां.
पहिली बत्ती.
ही बत्ती
बत्ती
हम्म.
बत्ती असायची पूर्वी, त्याला मेन कापड काय म्हणायचं त्याला? मेन
मेन मेंटल लावायचं.
मेणबत्ती आपलं ते हे
मेणबत्ती पत्ती.
हम्म.
हां हां, राखेलवर चालायची ते.
बत्ती लावायची रात्री. हम्म. हे जोते.
हे जोत आहे, हे बैलाच्या गळ्यामध्ये म्हणजे हा हा म्हणजे वा वाकाचं आहे, वाकाचं आहे.
हम्म. बैलाचे दोरीचे. हम्म.
ज्यावेळेस आऊत वगैरे जुंपायचं त्यावेळेस ही जोतं लावलं जायचं.
हम्म. हा.
तर ही पूर्ण जुनी जुनेच हे स्ट्रक्चर आहे.
हम्म.
जरा वर दाखवा जरा लाईट. ही माळवत आहे जुनं.
जुनं तेव्हा मशीन नव्हत्या, त्या हाताने तयार केलेल्या, पूर्ण हाताने तयार केलं, मशीन नव्हत्या.
हां, मशीन नव्हत्या, हा हाताने तयार केलेलं आहे. बरं बरं बरं. तर हे असं हे ही आहे. आणि तुम्हाला
आपल्याकडे जुनी मशीन होती की शेंगदाणे शेंगदाणे काढायची मशीन मशीन
हां हां
हे काय बाहेर आहे?
हे बघा, हे मशीन जुने शेंगदाणे काढायची मशीन आहे, शेंगा फोडायची मशीन, शेंगा काढायची मशीन आहे.
हां फोडायची.
ह्या हे हे शेंगदाणे तयार होते त्याच्यामध्ये. भुईमुगाच्या शेंगा फुटून
इथून शेंगा टाकल्या तसं वरून
हां, कुठं हे कुठं टाकायचं सगळं?
शे शेंगा तयार होतात. शेंगा याच्यात टाकायच्या, इथून शेंगा टाकल्या की इथून मध्ये जाणार.
याच्यात टाकायचं वरून, इथून आत जातात
हे इथून
हां,
आणि हे फिरल्यानंतर
इथून इथून मध्ये गेलं,
हं.
फुटतात त्या.
अलीकडे आहे एक मिनिट. इथे हे फिरते खाली, हे खाली फिरते. हम्म.
कुठे?
नाही, हे काढल्यानंतर दिसतंय ते.
हे.